छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सुरू करण्याचं श्रेय लोकमान्य टिळकांना दिलं जातं. अठराशे पंच्याण्णव शहाण्णव साली रायगडावर साजरा झालेल्या मोठ्या शिवजयंतीला टिळकांची उपस्थिती होती. त्यामुळं महाराजांची समाधी लोकमान्य टिळकांनी शोधली आहे असं अनेकांना वाटतं. मात्र असं नसून महाराजांची समाधी महात्मा ज्योतिबा फुले यांनी शोधली. या गोष्टीचे अनेक ऐतिहासिक दस्तावेज उपलब्ध आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कधी आणि कशी शोधली? हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय ऑन मीडिया. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली मोठी जयंती साजरी होण्याआधी म्हणजेच अठराशे ऐंशी साली महात्मा ज्योतिबा फुले पुण्यातून चालत रायगडला गेले होते. तिथं गेल्यावर महात्मा फुलेंनी महाराजांच्या समाधीचं शोधकाम सुरू केलं. खूप वेळ शोधाशोध केल्यानंतर त्यांना झाडाझुडपात शिवरायांची समाधी सापडली. त्यानंतर महात्मा फुलेंनी त्या ठिकाणी साफसफाई करून महाराजांच्या समाधीची पूजा करून त्यावर फुलं वाहिली. रायगडावरून आल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतः महाराजांच्या समाधीबद्दल माहिती दिली होती. त्यावेळी सारसबागजवळ असलेल्या हिराबागेत शिवसमाधी विषयक सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला साफळकर स्वामी, गंगाराम भाऊ म्हस्के आदी मान्यवर उपस्थित होते. याच सभेत महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीबद्दल सांगत शिवजयंती उत्सव साजरा करण्याचा विचार मांडला होता. त्यावेळी त्यांच्या या विचाराला सर्वांनी पाठिंबा दर्शवला. त्या बैठकीत शिवजयंतीसाठी लोकवर्गणी जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या सभेत शिवजयंतीसाठी तब्बल सत्तावीस रुपये वर्गणी जमली होती. त्यात तीन रुपये वर्गणी स्वतः महात्मा फुलेंनी दिली होती. अठराशे ऐंशी साली पुण्यात आणि रायगडावर ज्योतिबांनी शिवजयंती उत्सवाची सुरुवात केली. त्यांचे सहकारी कामगार नेते रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबईच्या लालबाग आणि परळमधील कामगारांच्या वस्त्यामध्ये शिवजयंती उत्सव सुरू केला. त्यानंतर अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाला सार्वजनिक रूप दिलं. त्यानंतर त्यांनी त्याचं रूपांतर चळवळीत केलं. गणेश उत्सव सुरू केल्यानंतर टिळकांना शिवजयंतीचं महत्त्व वाटू लागलं. त्यानंतर रायगडावर अठराशे पंच्याण्णव आणि शहाण्णव साली झालेल्या मोठ्या शिवजयंती उत्सवाला लोकमान्य टिळक हजर होते. पोलीस खात्याचे अहवाल, सत्यशोधक चळवळीचे दस्तावेज, पुरावा लेखागारातील कागदपत्रे तसेच सत्यशोधक माधवराव बागल यांनी एकोणीसशे तेहतीस साली सत्यशोधक समाज हिरक महोत्सव ग्रंथात केलेलं लेखन सांगतं की अठराशे ऐंशी साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली आणि त्यानंतर शिवजयंती उत्सवाला सुरुवात झाली. शिवजयंती उत्सव मोठा करण्यात लोकमान्य टिळकांचा महत्त्वाचा वाटा होता असं आपण म्हणू शकतो. या गोष्टीवरून वादविवाद सुरू असताना आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त खासदार उदयनराजे भोसले यांनी पुण्यातील फुलेवाड्याला भेट दिली. यावेळी त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. पुण्यातील भिडेवाड्यात सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी ब्रिटिश राजवटीतील अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींसाठी पहिली भारतीय शाळा सुरू केली. मात्र स्त्रियांसाठी पहिली शाळा फुलेंनी नव्हे तर थोरले प्रतापसिंग महाराजांनी साताऱ्यात त्यांच्या राहत्या वाड्यात सुरू केली. महात्मा फुलेंनी फक्त त्याचं अनुकरण केलं होतं असं उदयनराजे भोसले यांनी म्हटलंय. उदयनराजे भोसले यांच्या या वक्तव्यानंतर नवीन वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.